नाही स्वतःला बाहुबली समजू नका अनेकांना आम्ही निवडून आणलंय प्रफुल्ल पटेल म्हणाले ते म्हणाले प्रफुल्ल पटेल आज काय रेड आहे रेडर

यूट्यूब चालू आहे ना यूट्यूब चालू आहे का दादा यूट्यूब चालू आहे का ऑनेर चालू ऑनेर युट्यूब राहू इकडे दोन मिनिट परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिच कारण हे स्थानिक स्तरावर होत असत स्थानिक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत काही ठिकाणी महायुती झाली आहे काही ठिकाणी झालेली नाही आहे ावर निर्णय होत आहे त्यामुळे पर्वापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल आहे का जागा वाटत आहे जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित केलेलं आहे जिथे महायुती शकते तिथे महायुती झालेली आहे तिथे दोन पक्षाची युती झालेली आहे कुठे कुठेच युती झालेली आहे त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा कुठे निवडणूक आहे इथे मोठी निवडणूक नाही आहे के राज्याची निवडणूक काही आहे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होतो आ... महापालिकेला पण आहे महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो महापालिकेमध्ये महापालिके मोठी शहर आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी तिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार प्रफुल्ल पटेल असं म्हटलंय की कुणी स्वतःला बाहुबली असं समजू नये आम्ही अनेकांना निवडून आणलंय राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष आहे त्यांचा रोख कुणाकडे हे काय कळत नाही तुम्ही शोधून काढा कोणाकडे बोलत आहे आमच्याकडे तर नाही आहे एवढं बघितलं व्यक्त केली आहे की मला बिहारच्या निवडणुका लढवायच नाही लोकांनी हा निर्णय घेतला आणि मान्य ठीक आहे मला असं वाटतं हे त्यांचं म्हणणं खरं आहे कारण त्यांची कुठलीही ती निवडणूक लढवण्याची तयारी पण नव्हती आणि म्हणून ते बिहारला गेले देखील पुण्याचा जो मॅप आहे पुन्हा संभाजीनगरचा जो मॅप आहे तो व्हायरल झालाय रस्त्याचा आणि त्यात काहीच लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावरती जमीन खरेदी केली आहे पडते कारण अंतिम मॅप पासून तयार व्हायचा आहे हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तीन वर्षापूर्वी केलेली टेंटेटिव्ह अलाइनमेंट ती आहे आता अलाइनमेंट जी आहे ती डीसी ते एम एस आय डी सी करते त्याच्यामुळे आणि एकदा ती अलाइनमेंट फायनल झाली की तो पब्लिक डॉक्युमेंट असतो काही लपवा छपवी नसते त्याच्यामुळे तो पब्लिक डॉक्युमेंट होतो त्यामुळे मला असं वाटतं की आता हे जे काही स्पेक्युलेशन चालले आहेत जेव्हा अंतिम आराखडा होईल तेव्हाच लक्षात बांद्रा फोर्ट वरती पार्टी झाली आहे पुणे जो रस्ता आहे संभाजीनगर मग गेली काही महिने पाच तास सहा तास सात तास आठ तास कुणी रिपेअरच करत नाही या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला विनंती केलेली आहे त्यांनी आम्हाला सांगितलंय की ते त्याचं रिपेअर हातात घेतलं आपण बांद्रा फोर्ट वरती दारू पार्टी झाली आणि त्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने परवानगी दिल्याची माहिती त्याचा व्हिडिओ व्हायरल होता अशा प्रकारची पार्टी व्हिडिओ मी पण मला काही लोकांनी सांगितलं मी बघितलेला नाही पण त्याला जर परवानगी दिली असेल तर कारवाई केली अंबादास प्रचाराची सुरुवात म्हणायची बरो चला घ्या रे